स्नेहा, झालं तुझं?
काय?
चल चल.
अरे कुठं?
कुठं म्हणजे?
अरे
अरे आप, आपण लग्न करू ना. तू कुठं चालली?
तुला माहित नाही का बाबा?
तू तू कुठं चालली मला सांग. बाबांचं काय? तुला माझ्यावर लग्न करायचे की नाही?
करायचंय, पण तू बाबांना कसं सांगणार आता?
कोण बाबा? तू लग्न माझ्यावर करायचं, बाबांचं काय? बाबा तुझ्या कसल्याच्या बिगाडात घालता येणार तू माझ्यावर लग्न करावं. किती प्रेम आहे राव माझं तुझ्यावरती.
माझं पण प्रेम आहे तुझ्यावरती, पण त्यांनी दुसरं दुसरं स्थळ बघितलंय त्यांनी.
मग चल ना. तुला करायची का? मग तुझ्याच मनात आहे का?
माझ्या मनात नाहीये, पण त्यांना कसं सांगू? त्यांना पटत नाहीये. मी सांगितलं तुझ्याबद्दल त्यांना.
काय पटत नाही त्यांना? तुला पटतंय ना आपण पळून लग्न करू. माझी सगळी सेटिंग लागलेली आहे. मी अंगठी सुद्धा केली तुझ्यासाठी.
आ- ऐक ना, पडून जाऊन, हे बघ, पडून जाऊन नाही लग्न करायचं.
खरंच प्रेम आहे राव.
आपण बोलू ना, तू त्यांच्याशी बोल, त्यांना कन्व्हिन्स कर.
तेव टाकला ऐकत नाही राव तू, घेणं समजून राव मला तू.
हे बघ, एवढी घाई घाई करू नको, लग्न करतोय आपण, असं का पळून जाऊन लग्न नाही करायचं पण.
आपण तू लग्न बघायचं, मी पळत आलोय कामावून तिकडं गावातून तसाच.
अरे ऐक तरी, अ, बघ ब-
मी आता काहीच ऐकणार नाही. मला तुझ्यावर लग्न करायचं, मला बाकी माहित नाही.
ए, तू कस काय आला इथं?
मामा, मला तिच्यावर लग्न करायचंय. तुम्ही कुठं चालला? तुम्ही कसं काय पोराच्या घरी चालला? कसं काय पसंत केलं मला न सांगता?
अरे पण तू कोण तुला सगळं सांगायला?
अहो माझं लहानपणीपासून मला तिच्या नावाने चिडी लाईन, असं कसं काय करतो तुम्ही?
अरे लहानपणीचं वेगळं ना आता वेगळं, तुला अक्कल आहे का नाही थोडीफार?
अहो मग मामा तेच बासा तुमचा आता मोठा झालाय, मग तीच प्रेम राहिलं ना, उलटी जास्त प्रेम झालंय माझं तिला.
मग मोठ मोठा झाल्यावर तुला सांगितलं होतं नाही तर यायचं नाही म्हणून, कशाला आला तू इथं परत?
हा मामा तुम्हाला सांगतो, तुमच्या मोटरीपासून तुमचे सगळे काम केले, तिला कॉलेज पण मी सोडले.
अरे काय फुकट केलंय का? पोचलं ना तुला, खाऊ पिऊ घातलं इथं,
मग खाल्ल्याला करता काय माझं तुम्ही?
खाल्लेलं काढतो, तू काम केलेली काढतो काय माझी?
अजून पण मामा तुमचं पाय धुवून पाणी पितो राव मामा, तिच्यावर लग्न राव.
अरे हा तिकडे
अहो बाबा थांबा की, काय बोलतोय ऐकून तरी घ्या.
का?
मामा काय तुम्ही, चल तू.
ए हात हात सोड बर का, तुला सांगतोय मी.
मामा तुम्ही काही केलं तरी मी तुमचं ऐकणार नाही आता.
ऐकणार नाही म्हणजे काय करणार मग तू?
लग्न करणार मी त्याच्यावर, काय करणार म्हणजे?
तुला नाही सांग. ए तू
मामा तिच्या लग्नात मी गोंधळ घालीन, तुम्हाला लग्न कसंच होऊन देणार नाही मामा मी.
काय गोंधळ घालणार तू?
तुम्ही कसं काय जाताय बघू ना बघायला.
बघायचंय का तुला?
त्या पोराला मी सांगन माझं प्रेम आहे म्हणून.
अरे काय तू नरपुढे माझ्या मागे लागले, तुला अक्कल आहे का नाही रे?
चला हो बाजूला तुम्ही तुमचा.
अरे लायकी आहे का तुझी?
मग माझी लायकी कराय तुमचा संबंधच येत नाही. माझी ही होणारी बायको आहे आसन, आता माझी बायको होणार आहे, नाही सोडणार.
अरे माझी पोरगी आहे ती. हात सोड बर का तू. हात तुझ्या तर आता मग तुला आहे ना दाखवतो.
आ, बघ ना, थांब ना.
तू चल ना.
ए, तू सोडतो का नाही तिला?
ओ ओ बा, अहो काय करताय तू?
माझ कस काय तुम्ही हाणायचं पिण्याचं का कामच नाही येत नाही तुमचं.
हाणायचं बिनायचं म्हणजे तू आला कशाला इथं?
कशाला आलं म्हणजे लग्न करायचं मला तिच्यावर. चल चल ना.
ए हात
तो मामा तुम्ही सोडा बरं का, तिला हाताला लागन बरं का, हात माझ्यासारखं वाईट नाही परत.
सोड बर का तू, तुला सांगतोय तू गोंधळ होईन बर का, सांग का
हो बाजूला चल ना तू.
अहो नका मारू ओ.
नका मारू नाही तुला सांगित. एक तर तुझ्या आईला अक्कल नाही, म्हणलो होतं आज तरी नको कामाला जाऊ, गेली धक्का माराय तिकडं, आलं का नाही इथं? मला माहितीच होतं आज काय ना काय गोंधळ घालणार आहे.
आज काय गोंधळ नाही मामा, माझं तिच्यावर प्रेम आहे.
मामा काय काय झालं काय झालं?
अरे काय झालं काय? हे बघ हे परत आले, याला माघारी सांग बर का तू, नाही सरळ मी डोक्यात दगड बिगड घाली त्याच्या.
मी मी चांगला माणूस आहे, माझं तिच्यावर प्रेम आहे बरं काय. तुम्ही माझं डोकं लय दुखायला लागलाय तुमचा.
अरे पण ए, अरे तू तू चल,
निघा इथून माझ्यापासून, चला तू माझ्यावर चल.
हा.
तू याला
याला
अहो नका ना.
याला
ना, ऐक ना
अहो
याला करत.
तो
अहो सोडा की.
हाड.
अरे गप तू.
मामा मामा मेल नका
ए दादा सोड की.
अरे
ना तो.
अरे
मामा उचला, मामा उचला.
मामा ऐका ना मामा, खरं प्रेम आहे राव.
अहो नका ना असं करू.
हा, उचला उचला धरा. हा, या बाहेर, या बाहेर तुम्ही.
अहो ऐका तरी.
गप तू.
अहो
मामा ऐका ना अहो, मामा तुम्ही थोडं, मामा प्रेम आहे राव.
अहो ऐका की, खरंच चांगलं पोरग आहे.
मामा
तुला बघायला जायचं ना, तू बघायला जायचं, गप.
हसणे ऐक ना, तू तरी ऐक ना.
याला कळत हो तिकडं घरात.
काय तुम्ही नका ना राव मला सोडून.
कुलूप लाव, कुलूप लाव पहिलं तिथं.
हो अहो बाबा सोडा की त्याला, जाऊ दे ना.
मामा ऐका ना राव, मामा मामा नका ना सोडून जाऊ. अहो मामा ऐका ना आता का मा
अहो बाबा ऐका की.
तिकडं माणसं वाट बघते, तुला अक्कल आहे का?
जरा चावी घेऊन जा तुम्ही, तुम्ही चावी घेऊन जा.
अहो
आणि तू इथंच थांब, त्याच्यावर लक्ष ठेव.
अहो मामा नाही आता
अरे गप, उतर ना खाली, तो डोकंच फुडीन आता.
अहो
तू माझं डोकं काय काही पोड, मी नाही जा.
ए दाद्या, माझं प्रेम आहे त्याच्यावर.
प्रेम बिम काय नाही.
बाबा.
प्रेम हे तुला. आणि पुढे याला बाहेर नको येऊन देऊ बरं का तू.
इथं जा.
मामा मामा मी लग्न होऊन देणार, तुम्ही आज पोरगी बघायला जाताल
अरे आयुष्यभर ती खोली मोकळी ठेवण, पण तुला बाहेर नाही काढायचो मी.
तुम्ही.
उ- तू उतर खाली, उतर.
मला लय मुताय आली, मला दे ना पा. तू इथं उघडणार राव, तू मी इथं
तिकडं उतर त्या कोपऱ्यात जा. तसलं नाटक नको करू. ओरडायचं नाही अजिबात.
उघड उघड.
अरे माझ्याकडे चावी गेला घेऊन त्यो.